कबूतर शर्यतीवरून वाद, नाशिकमध्ये सतरा वर्षीय मुलाची हत्या, तीन संशयित ताब्यात. कबूतर शर्यतीच्या वादातून एका सतरा वर्षीय मुलाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना नाशिक शहरात घडली. पेठ रोडवरील कर्णनगर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आशिष दशरथ रणमाळे, वयवर्ष सतरा असं हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कर्णनगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा रात्री त्याच्या घराबाहेर उभा होता. त्याचवेळी चार ते पाच संशयितांनी अचानक त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात आशिष गंभीर जखमी झाला. आरडाओरड झाल्यानंतर संशयित हल्लेखोर फरार झाले. आसपासच्या नागरिकांनी उपचारासाठी आशिषला रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. संशयितांची माहिती घेत काही तासातच पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या. सध्या आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार बुधवारी कबूतर उडवण्याच्या शर्यतीवरून आशिष आणि संशयितांमध्ये वाद झाले होते. याच वादातून आशिषची हत्या झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. भर रस्त्यात तरुणाची हत्या झाल्याचं कळताच शहरात मोठी खळबळ उडाली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Nashik.